नमस्कार, मी ॲडव्होकेट Manish Gadade, secretary, Maharashtra Pradesh Congress committee. काल आपल्या देशाचा अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीस सालचा जाहीर झाला असून या अर्थसंकल्पातील काही ठळक मुद्दे आपल्या निदर्शनास आणून देत आहे. आपल्या भारताची लोकसंख्या ही एकशे पंचेचाळीस कोटी असून इन्कम टॅक्समध्ये बारा लाख रुपयापर्यंतची जी सूट देण्यात आली तिचं काल फारच चर्चा झाली. परंतु एकशे पंचेचाळीस कोटी लोकसंख्येपैकी फक्त तीन कोटी वीस लाख लोकांसाठी ही योजना उपयोगात येणार आहे. पगारदार आणि नोकरदारांव्यतिरिक्त भारतातील उरलेल्या एकशे बेचाळीस कोटी लोकांचा या योजनेशी काही संबंध नाही. भारतातील सध्या या वर्षीच्या एकूण बजेटमध्ये सरकारने एक लाख चार हजार कोटी रुपयाची कपात केली आहे. तसेच भांडवली खर्चामध्ये सुद्धा ब्याण्णव हजार सहाशे ब्याऐंशी कोटी रुपये सरकारने कपात केली आहे. या कपातीचा एकूण भारतातील प्रमुख खात्यांवरती किंवा प्रमुख विभागांवरती काय परिणाम झाला हे मी आता आपल्याला सांगणार आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये तरतुदीपेक्षा अकरा हजार पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये खर्च कमी झाला किंवा कमी केला. आरोग्य क्षेत्रामध्ये बाराशे पंचावन्न कोटी रुपये खर्च कमी झालाय. सामाजिक न्याय खात्यामध्ये दहा हजार एकोणीस कोटी रुपये खर्च कमी झाला. शेती कृषी या विभागामध्ये दहा हजार नऊशे ब्याण्णव कोटी खर्च कमी झाला. ग्रामीण विकास विभागामध्ये पंच्याहत्तर हजार एकशे तेहतीस कोटी रुपये खर्च कमी झाला आहे. आता याचबरोबर काही सरकारच्या योजनांचाही खर्च कमी झाला आहे. त्या अशा पीएम अभ्युदय योजनेचा एकूण तरतूद दोन हजार चाळीस कोटी होती, परंतु खर्च फक्त आठशे कोटी रुपये झाला. पीएम यंग अचिव्हर्स योजनेचा खर्च तेराशे एक्क्याऐंशी कोटी झाला, याची तरतूद अठराशे छत्तीस कोटी रुपये आहे. विद्यार्थ्यांची पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप आहे, त्याची तरतूद सहा हजार तीनशे साठ कोटी आहे, परंतु खर्च फक्त पाच हजार पाचशे कोटी रुपये झाला. स्किल इंडिया या सरकारच्या अत्यंत जाहिराती केलेल्या योजनेचा एकूण तरतूद सव्वीस हजार कोटी आहे, परंतु खर्च फक्त पंधरा हजार कोटी रुपये झालेला आहे.
हे लक्षात घ्या की आपल्या देशामध्ये आज रोजी आपल्या भारतातील लोकांचं सरासरी घरगुती मासिक प्रति व्यक्ती जो खर्च आहे तो ग्रामीण भागातल्या लोकांचा चार हजार एकशे बावीस रुपये प्रति महिना, म्हणजे एकशे चाळीस रुपये दिवसाला फक्त इतका आहे. आणि शहरी भागातला एकूण खर्च सात हजार रुपये प्रति महिना आहे, जो दिवसाला फक्त दोनशे तीस रुपये येतो. यावरून आपल्याला लक्षात आलं असेल की आपला सरासरी प्रति व्यक्ती खर्च या देशातला किती आहे. या योजनांवरती झालेल्या कपातीमुळं आपल्याला असं लक्षात येत आहे की या वर्षीच्या अर्थव्यवस्थेची आपली जी गती आहे ती कमी झालेली आहे किंवा मंदावलेली आहे. त्यामुळं या वर्षीच्या जल जीवन मिशन, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, पीक विमा योजना, युरियाची सबसिडी, गरीब कल्याण अन्न योजना या योजनांवरती सुद्धा परिणाम होऊ शकतो. देशाच्या मुख्य आर्थिक सल्लागारांचं काही सूचना आणि मत हे सुद्धा सरकारने नजरअंदाज केले असं दिसतंय. अर्थमंत्र्यांनी तर बजेटमध्ये जॉब क्रिएशन, गुंतवणूक, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, रुपयाची घसरती किंमत किंवा रुपयाचा ढासळलेली पत, चीनशी आपण व्यापारी स्पर्धा कशा प्रकारे करणार आहोत, अमेरिकेचे वाढते टेरिफ या विषयावर आपल्या भाषणामध्ये अथवा बजेटमध्ये चकार शब्द सुद्धा काढलेला नाही. एकंदरीत काय तर येणाऱ्या वर्षात शिक्षणाचा खर्च, दवाखान्याचा खर्च, पेट्रोल डिझेल, प्रवास खर्च आणि महागाई ही कमी होणार नाही. नमस्कार.